नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली एकशे साठ क्विंटल, जास्तीचा दर आहे नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे साठ रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली एकशे एकोणसाठ क्विंटल जात आहे लाल तूर, जास्तीत दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली एकशे एकाहत्तर क्विंटल, जास्तीत दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी आवक आलेली पस्तीस क्विंटल जात आहे पांढरा तूर, जास्तीत दर नऊ हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर या ठिकाणी जास्तीत दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल.